खेड तालुक्यात गेल्या काही काळात पुनर्वसन, महसूल विभाग, पोलीस आणि महावितरण कंपनीच्या माध्यमातून अनेक गैरप्रकार घडल्याचे उघडकीस आले आहे. जाणीवपूर्वक गंभीर चुका करण्यात पुढे असलेल्या संबंधित व्यक्ती, लाभार्थी आणि त्यांना गैरमार्गाने सहकार्य करणारे त्या त्या वेळचे अधिकारी यांची माहिती येत्या डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनात मांडणार असल्याचे शिवसेनेचे खेड ALANDI विधानसभेचे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले. जनतेचे प्रश्न जाणून घेऊन त्यावर उपाययोजना मार्ग काढण्यासाठी आमदार बाबाजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या जनसंवाद मेळाव्यात ते बोलत होते. मेळाव्याला RAJGURUNAGAR पंचक्रोशी व तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यात चासकमान, भामा आसखेड, कळमोडी आणि मावळ तालुक्यातील एका धरण प्रकल्पाचे पुनर्वसन खेड तालुक्यात करण्यात आले. मात्र संपादनातील शासकीय दिरंगाई, तांत्रिक अडचणी आणि धोरणातील बदल यामुळे पुनर्वसनाच्या जमिनी लाभार्थींना मिळवता आल्या नाहीत. त्याचा गैरफायदा घेऊन खेड तालुक्यात अनेक गैरव्यवहार झाले आहेत. मूळ मालक किंवा लाभार्थी वगळून आणि खोट्या व्यक्ती उभ्या करून या जमिनी कवडीमोल भावात लाटल्याचे समोर आले आहे. जनसंवाद मेळाव्यात ढसढसा रडून काडी मात्र संबंध नसताना थेट सातबारा बदलल्याचे काहींनी सांगितले. कुणाच्या आशीर्वादाने खोटे दस्त नोंदणी केली या खोलात जाऊन माहिती घेतली तेव्हा गंभीर प्रकार समोर आले आहेत. त्याची वाच्यता थेट अधिवेशनात करण्यात येणार आहे. याशिवाय तहसील कार्यालयात एकशे पंचावन्न मध्ये मनमानी निकाल देऊन अर्थपूर्ण तडजोड करणाऱ्याच्या बाजूने निकाल देण्यात आले आहेत. तत्कालीन तहसीलदार आणि त्यांचे काळे कारनामे उजेडात आणणार आहे. प्रांत कार्यालयातील स्थिती अशीच आहे. महावितरण कंपनीचा एक मोठा अधिकारी नुकताच निलंबित झाला. त्याला हाताशी धरून शासकीय निधीतून खासगी कामे पूर्ण करण्यात आली आहेत. एका कंपनीला युनिट खर्च करायला लावून शेजारी कंपनीला मोफत वीज पुरवठा करण्यात आलाय, अशी अनेक गंभीर माहिती उपलब्ध झाली आहे. पोलीस अधिकारी कर्मचारी निपक्षपातीने काम करीत नाहीत असे निदर्शनास आले आहे. या सर्व बाबींच्या अधिवेशनात पुराव्यासह माहिती देण्यात येणार असून न्याय मागणी करणार असल्याचे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले.